जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरातमधील 8 एप्रिल 2019चे कापसाचे बाजारभाव. पाहूया. सुरुवातीला अहमदाबाद दकुंदा येथील आवक आहे 47.500 टनची, जास्तीचे बाजार 6400 रुपये. गुजरात अहमदाबाद ढोलका येथील बाजारभाव आवक आहे 40 टनची, जास्तीचे बाजार 6200 रुपये. अमरेली येथील बाजारभाव आवक आहे 92.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 6465 रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव आवक आहे 2.600 टनची, जास्तीचे बाजारभाव 6370 रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव आवक आहे 1.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 6455 रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव आवक आहे 10 टनची, जास्तीचे बाजारभाव 6425 रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव आवक आहे 100 टनची, जास्तीचे बाजारभाव 5400 रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव आवक आहे 1 टनची, जास्तीचे बाजारभाव 5300 रुपये. भावनगर येथील बाजारभाव आवक आहे 39.400 टनची, जास्तीचे बाजारभाव 6450 रुपये. महुआ स्टेशन रोड येथील बाजारभाव आवक आहे 8.200 टनची, जास्तीचे बाजारभाव 6135 रुपये. बोटाद हडद येथील बाजारभाव आवक आहे 606.200 टनची, जास्तीचे बाजार 6425 रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव आवक आहे 109.310 टनची, जास्तीचे बाजार 6250 रुपये. पुढील बाजारभाव गुजरात छोटा उदयपूर बोडेली हडद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 64.340 टनची, जास्तीचे बाजार 6245 रुपये. छोटा उदयपूर बोडेली कालेदिया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 96.880 टनची, जास्तीचे बाजार 6244 रुपये. छोटा उदयपूर बोडेली मोडसार येथील बाजारभाव आवक आहे 15 टनची, जास्तीचे बाजार 6249 रुपये. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव आवक आहे 3.570 टनची, जास्तीचे बाजारभाव 6355 रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव आवक आहे 6.200 टनची, जास्तीचे बाजार 6070 रुपये. जामनगर येथील बाजारभाव आवक आहे 21.100 टनची, जास्तीचे बाजार 6335 रुपये. जुनागड मानवतकर येथील बाजारभाव आवक आहे 30.300 टनची, जास्तीचे बाजारभाव 6455 रुपये. जुनागड विश्वधर येथील बाजारभाव आवक आहे 1.950 टनची, जास्तीचे बाजारभाव 6135 रुपये. कापूस कडी येथील बाजारभाव आवक आहे 120 टनची, जास्तीचे बाजारभाव 6755 रुपये. मोरबी बाकानेर येथील बाजारभाव आवक आहे 35 टनची, जास्तीचे बाजारभाव 6300 रुपये. मोरबी येथील बाजारभाव आवक आहे 13.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 6330 रुपये. मोरबी हलवद येथील बाजारभाव आवक आहे 47 टनची, जास्तीचे बाजारभाव 6355 रुपये. पाटण सिद्धपूर येथील बाजारभाव आवक आहे 13.560 टनची, जास्तीचे बाजारभाव 6235 रुपये. राजकोट धोराजी येथील बाजारभाव आवक आहे 2.600 टनची, जास्तीचे बाजारभाव 6405 रुपये. राजकोट गोंडल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 45.700 टनची, जास्तीचे बाजारभाव 6430 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा. लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.